नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका सुरू होतं त्यावेळेस अर्जुन सचिनची कॉलर पकडून त्याला त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन जातो आणि त्या मुलीबद्दल विचारायला लागतो. मात्र इथे सचिन खोटं बोलतो. तो म्हणतो ती माझी सहकारी आहे आणि दुसऱ्या देशातली असल्यामुळे त्यांच्याशी असंच ग्रीट करतात, त्यांना असंच welcome करतात. मात्र अर्जुन इथे प्रचंड चिडतो आणि मला मूर्ख समजतोय काय असं म्हणत त्याच्या कानाखाली आवाज काढतो. आणि मग अर्जुनचं हे रुद्रावतार बघून सचिन इथे पुरता घाबरतो आणि तो कबूल करतो की माझं त्या मुलीशी अफेअर आहे. मग मात्र अर्जुन म्हणतो की अस्मिताईमुळे मी तुला सोडतोय, नाही तर मी तुला जिवंत पण सोडलं नसतं. त्यावेळेस तो सचिन त्याची माफी मागतो आणि पहिली आणि शेवटची चूक म्हणून मला माफ कर असं म्हणतो. मात्र अर्जुन त्याला वॉर्निंग देतो की ही तुझी लास्ट चूक आहे आणि लास्ट संधी तुला मी देतोय, यापुढे जर मला तो कुठल्याही मुलीसोबत दिसला तर तू गेलास म्हणून समज, ते पण देवाघरी, त्यामुळे इथून पुढे सावध राहा. हे बघून सचिन प्रचंड घाबरतो. दुसरीकडे आपल्याला दिसतं की अर्जुन घरी येतो, मात्र तो टेन्शनमध्ये असल्याने सायली त्याला विचारायचा प्रयत्न करते. मात्र अर्जुन तिला डायरेक्ट काही न सांगता केसमुळे मी थोडा चिंतित आहे असं सांगतो आणि वेळ मारून नेतो. तिकडे मात्र रविराजच्या घरी नागराज एकदम गुरमीत बसला असतो आणि सुमनला तो म्हणतो मला चहा आणून दे आत्ताच्या आत्ता. आणि सुमन तसं न ऐकता तिथे ठामपणे उभी असते. मग मात्र नागराज चिडतो आणि तिला कानाखाली आवाज काढण्यासाठी हात उगारतो. मात्र तो हात पकडत सुमन त्याला धमकी देते की मी तुमची बायको आहे, कुठलीही मालकीची वस्तू नाही, माझ्याशी बोलताना वागताना नीट वागायचं, नाहीतर मी सर्व काही तुमच्याबद्दलचं रविराज भाऊजीला जाऊन सांगेल. मग मात्र नागराज इथे काहीच बोलू शकत नाही, तो स्तब्ध उभा राहतो. पुढे आपल्याला दिसतं की नागराजा भेटायला प्रिया आली असते आणि प्रिया इथे नागराजा सांगते की जर महिपतला कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला साक्षीचा उपयोग करावा लागेल, त्याला साक्षी तर भीती दाखवून त्याला कंट्रोलमध्ये ठेवावं लागेल. आणि आता मला सांगा की तुम्ही महिपतला कुठे ठेवलंय ते. मात्र नागराज पुन्हा इथे हुशारी दाखवतो आणि प्रियाला म्हणतो की तू एवढी काही हुशार नाही आहेस, प्लॅन सक्सेसफुल झाला की आपण बघूया असं म्हणत तिला काहीही न बोलता तो तिथून निघून जातो. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये बघूया आता अर्जुन सायली नागराजला पकडण्यासाठी कोणता प्लॅन करता येते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.